महावीर जयंतीचं औचित्य साधून अनाथालयातील मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. जयस्तंभ चौकातील महावीर पाणपोईचं उद्घाटन झाल्यानंतर हा साहित्य वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. जिनभक्ती ट्रस्टद्वारा संचलित जिनभक्ती मानव सेवा आश्रम अनाथालय येथील मुलांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य देण्यात आलं.
जयस्तंभ चौक येथे पानपोईच्या उद्घाटनानंतर अनाथ विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं. जिन भक्ती ट्रस्टद्वारा संचालित जिनभक्ती मानव सेवा आश्रम अनाथालय येथील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं. यावेळी आमदार सुलभा खोडके, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, दैनिक हिंदुस्तानचे संपादक उल्हास मराठे, नवीन चोरडिया, कोमल बोत्रा, भरत खजांची यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित होते.